नमस्कार, Beed Times news परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी नारायणगड येथे मोठ्या उत्साहामध्ये दसरा मेळावा पार पाडणार आहे. अनेक बांधव एक आदल्या दिवशीच इथे आले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ ते कुठून आले व या ठिकाणी कशा पद्धतीने तयारी आहे, काय सांगतात?
मी माझं नाव किरण शिंदे, मी परभणी जिल्ह्यातल्या मानवत तालुक्यातून आलो. आणि तयारी म्हणलं तर खऱ्या अर्थानं गडाचे महंत आणि संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यावर्षी खरं तर राज्यामध्ये पूरपरिस्थिती असताना, राज्यामध्ये कुठंतरी शेतकरी संकटात सापडलेला असताना दसरा मेळावा जो आहे ही परंपरा आहे आणि ही परंपरा खंडित न होण्यासाठी एक आपला सण आहे, आपल्या धर्माची एक संस्कृती आहे आणि आपण नव्यानं या नारायणगडावर एक या महाराष्ट्रातला नाही तर देशातला सर्वाधिक मोठा दसरा मेळावा या पृथ्वी तलावर खऱ्या अर्थानं जर दसरा मेळावा कुठं कुठं होत असेल देशभरामध्ये त्या ठिकाणचा सगळ्यात मोठा दसरा मेळावा हा बीड जिल्ह्यातील नारायणगडावर झाला. आणि या ऐतिहासिक दसरा मेळाव्याला खंड पडू नये, हा अखंड चालत राहावा यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की परंपरेनं चालत आलेला दसरा मेळावा तो आपल्याला चालवायचा आहे. आणि दादानं मुद्दामून कोणाला आव्हान केलं नाही तरीसुद्धा आम्ही आव्हान करतो की आपण प्रत्येकानं या नारायणगडाच्या दसरा मेळाव्यावर यायचं आहे. आणि निश्चितच जरी आव्हान केलेलं नसेल तरी या गडाचे भक्त आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना मानणारा प्रत्येक जाती धर्मातला प्रत्येक माणूस जो आहे तो या गडावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि गेल्या वर्षी ज्याप्रमाणे पंचवीस किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या अगदी त्याचप्रमाणे या गडावर गडाच्या कोपऱ्या कोपऱ्यावर तुम्हाला माणूस दिसेल, गडाचा कोपरा सुद्धा तुम्हाला रिकामा दिसणार नाही. आणि त्याची तयारी पूर्णपणे झालेली आहे. या ठिकाणी साऊंड सिस्टीम लागलेली आहे. सभा म्हणजे जे स्टेज आहे मनोजदादा ज्या स्टेजवरून ही जे या ठिकाणी जमलेल्या समाज बांधवांना संबोधित करणार आहेत ते स्टेज सुद्धा रेडी झालेलं आहे. आणि निश्चितच लाखोच्या नाही तर करोडोच्या संख्येमध्ये या ठिकाणी समाज बांधव येणार आहेत, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही.
आपण पाहू शकतो या ठिकाणी शिरापूर धुमाळ इथून युवक आहेत. काय सांगताना आपल्या गावातून नारायणगड इथे कशी नियोजन केलेलं, काय सांगताना आपण?
नारायणगडला उद्या दसरा मेळावा येण्यासाठी भाविक भक्तांसाठी गैरसोय होऊ नये म्हणून आपण ठेसा, भाकर, बेसन ही तयारी पूर्ण ऑलरेडी आज ठेसा तयार रेडी आहे. उद्या सकाळी भाकरी पण आता ऑलरेडी आमच्या महिला भगिनी थापीत आहेत. उद्या त्याला आम्ही बेसन भाकर बनवून उद्याच्याला सकाळी एक सातच्या दरम्यामध्ये पिकअपमध्ये भरून नारायणगडावर आम्ही आणणार आहेत. आणि इथल्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून जेवाय जेवण्यासाठी जे भाविक भक्ताला उपाशी राहू नये म्हणून ह्याच्यासाठी आम्ही ते इथं आणणार आहेत आणि भाविक भक्तांना वाटणार आहेत. आणि इथं पूर्ण वेळ उद्याचा इथं आम्ही देणार आहेत आणि उद्याच्याला जेवढी इथलं ट्रॉफिक होईल ती हटवण्यासाठी मदत करणार आहेत आणि जेवढं होईल तेवढं शिरापूरच्या वतीने इथं सहकार्य करणार आहेत. आणि जे मनोजदादा जे सांगतील त्या पद्धतीने इथं दसरा मेळाव्याचं नियोजन चालणार आहे.